राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा आमदार रोहित पवार गेल्या काही दिवसापासून करत आहेत. त्यांच्या या वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुख्य प्रवक्ता उमेश पाटील यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. तुतारी गटाकडे विधानसभेसाठी सक्षम उमेदवार नाही, त्यामुळे या गटाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या लोकांवर डोळा आहे.
रोहित पवार हे सातत्यानं अजित पवार गटातील आमदार हे आमच्याकडे येणार, आता येतील, मग येतील, पंधरा दिवसात येतील.
पण रोहित पवार यांनी हे मुंगेरीलाल के हसीन सपने बघणे सोडून द्यावा असा टोला उमेश पाटील यांना लगावला आहे.
आता लोकसभेचे निकाल. रोहित पवार हे सातत्यानं अजित पवार गटातील आमदार हे आमच्याकडे येणार, आता येतील, मग येतील, पंधरा दिवसात येतील, दिवसात येतील. आता लोकसभेचे निकाल लागून पंधरा दिवस होत आले तरी अजून कुठलाही आमदार हा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडे गेलेला नाही. रोहित पवार हे फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आशादायी चित्र निर्माण व्हावं आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आमच्याकडं आमदार लढवणुकीची निवडणूक लढवण्याच्या करता कशी रांग लागलेली आहे हे चित्र दिसावं म्हणून आत्मविश्वास भरण्याचा प्रयत्न करत आहे. मुळात रोहित पवारांना या पद्धतीची स्टेटमेंट करण्याचा अधिकार दिला कोणी? त्यांच्या पक्षामध्ये जयंत पाटील साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत, सुप्रियाताई सुळे ह्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, पवार साहेब खुद्द स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. रोहित पवार कोण आहेत की ज्यांच्याकडे हे आमदार संपर्क करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जातील? का त्यांना पवार साहेबांचा पत्ता माहित नाही? त्यांना सुप्रियाताईचा पत्ता माहित नाही? त्यांच्याकडे जयंत पाटील साहेबांचा मोबाईल नाही? मग जयंत पाटलांना कोण बोलेना, पवार साहेबांना कोण बोलेना, सुप्रियाताईला कोण बोलेना आणि फक्त रोहित पवारांनाच बोलायला लागले. एवढे रोहित पवार मोठे झाले. मुळात रोहित पवारांनी आता त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात लक्ष देण्याची गरज आहे. कर्जत जामखेडमध्ये यावेळेला त्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. आता पहिल्यांदा तिथं स्वतः निवडून येण्याच्या करता.